एक आहे. त्यानंतर जड भरत, भरत हे अत्यंत महान व्यक्तिमत्व होऊन गेले, जे ऋषभाचे पुत्र होते. वृषभाचे पुत्र शंभर होते, त्यातला श्रेष्ठ पुत-, म्हणजे मोठा पुत्र जो होता तो भरत होता. त्याच्या नावावरून आपल्या देशाला भरतखंड म्हणलं जातं. आणि तिसरं शंतनू, शंतनू नाही, श-, शकुंतलेचा मुलगा भरत, बरं का. असे तीन भरत आहेत, अत्यंत महान कार्य त्यांनी केलेलं आहे इतिहासामध्ये आणि त्याच्यावरून आपल्या देशाला भारत असं नाव पडलेलं आहे. इतकं चांगलं नाव असताना आपण इंडिया, हिंदुस्तान असे शब्द मध्ये मध्ये आणतोय का? जर माझं नाव रामानंद आहे तर ते मराठीत पण रामानंदच राहील, हिंदीमध्ये पण रामानंदच राहील आणि इंग्रजीमध्ये सुद्धा रामानंदच राहील, कारण it's a विशेष नाव, बरं का. हे काय विशेष नाम आहे. मग भारत देशाचं विशेष नाम भारतच राहील. चीनला इंग्रजीमध्ये चीनच म्हणतात, हिंदीमध्ये चीनच म्हणतात, मराठीत चीनच म्हणतात, पण आपल्या देशामध्ये एक वेगळा फॅड आहे. माझा देश भारत आहे, माय कंट्री इंडिया, मेरा देश हिंदुस्तान. असं चुकीचा कार्यक्रम व्हायला नको, बरं का. My country is Bharat, Bharat is my country, बरं का, असं आपलं वाक्य असलं पाहिजे. असे अजूनही काही शब्द आहेत, परंतु आपण आज या शब्दांवर भर द्या आणि पुढे आपल्या जीवनामध्ये या शब्दांचाच चांगला वापर भारतीय संस्कृतीचा करायचा आहे.
नाही नाही, संकल्पच करायचा.
संकल्पच करायचा बरं का तुम्हाला.
Not entry for foreign.
हा, बरं का, फॉरेन वर्ड्सला आपल्या घरामध्ये एंट्री द्यायची नाही. भारतीय संस्कृतीचेच नाव आपण वापरायचे. काय म्हणायचं? मम्मी पप्पा चले जाओ, बरं का, आई बाबा घर में आओ, <laughs> असे शब्द वापरायचे.